नमस्कार, मी प्रगती, Pragati's Masala Mantraमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण मसाला मंत्रमध्ये बनवणार आहोत गार्लिक टोस्ट. तर हे गार्लिक टोस्ट आपल्या घरातील सर्वांनाच नक्की आवडेल. ओव्हनमध्ये हे अगदी मस्त असे कुरकुरीत होतात. तर तुम्ही देखील असे गार्लिक टोस्ट नक्की ट्राय करा. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. गार्लिक ब्रेड बनवण्यासाठी सर्वात प्रथम मी इथे तूप घेतलेला आहे. आता मी यामध्ये बारीक कट केलेला इथे लसूण घेतलेला आहे. तो लसूण आपण यामध्ये ट्रान्सफर करणार आहोत आणि थोडीशी बारीक कट केलेली हिरवी मिरची देखील घेतलेली आहे. हे सर्व आपण मिक्स करून घेणार आहोत. आता मी यामध्ये थोडेसे चिली फ्लेक्स देखील ॲड करणार आहे. तर आता हे बिलकुल ऑप्शनल आहे, तुम्हाला जर तुमच्याकडे जर अवेलेबल असेल तरच आणि तुम्ही यामध्ये ते घेऊ शकता. तर हे देखील यामध्ये व्यवस्थित मिक्स केलं आहे. अगदी थोडंसं सॉल्ट घेते आहे. तर मी इथे पूर्ण 6 असे टोस्ट घेतलेले आहेत. तर आता हे आपल्याला ह्या टोस्टला अप्लाय करायचं आहे. पूर्ण टोस्टला आपण आता हे व्यवस्थित अप्लाय करून घेऊया. अगदी शेवटपर्यंत व्यवस्थित अप्लाय करायचं आहे. आता यावर आपण हे व्यवस्थित तूप आणि लसूण व्यवस्थित पसरवून घेतलेला आहे. आता आपण यावर चीज टाकून घेणार आहोत. आता प्रत्येक टोस्टवर आपल्याला हे असं थोडं थोडं चीज टाकून घ्यायचं आहे. खूप जास्त नाही, अगदी थोडं थोडंसं चीज आपण यावर टाकणार आहोत.
बनवण्यासाठी
थोडंसं मी यावर चिली फ्लेक्स ॲड करते. हे गार्लिक टोस्ट मी ओव्हनमध्ये तयार करणार आहे, त्यामुळे मी आता हे ओव्हनमधल्या ट्रेवर हे टोस्ट ट्रान्सफर करणार आहे. तर आता मी हे ओव्हनच्या ट्रेमध्ये ट्रान्सफर केलेले आहे. आता आपण याला रोस्ट करून घेणार आहे. आपले हे गार्लिक टोस्ट मस्त प्रकारे असे तयार झालेले आहेत. तर साधारण एक 10 मिनिटे मी याला ओव्हनमध्ये रोस्ट करून घेतलेला आहे. तर तुम्ही देखील असे गार्लिक टोस्ट नक्की बनवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.